नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी सर्वांसाठी अत्यंत उपयोगी असणारी बातमी असल्यामुळे बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. दोन पेक्षा अधिक अपत्य असलेल्या त्या शिक्षक व मुख्याध्यापकांना बडतर्फ, दिनांक 4 फेब्रुवारी 2025. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, दोन पेक्षा अधिक अपत्य असलेल्या त्या शिक्षक व मुख्याध्यापकांना बडतर्फ करा, जाणून घ्या सविस्तर माहिती. ही माहिती जिल्हा परिषद अहिल्यानगर येथून प्राप्त झाली आहे. हे चित्रामध्ये दिसत आहे जिल्हा परिषद अहिल्यानगर येथील नगर येथील प्रतिनिधीकडून आलेली ही बातमी आहे. तर आपण स्पष्टीकरण करूया. दोन पेक्षा अधिक अपत्य असताना देखील पारनेर तालुक्यातील शिक्षण विभाग समिती अंतर्गत नागरी लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र नियम 2005 अन्वये नमुना अ नियम 4 नुसार खोटी माहिती देणाऱ्या शिक्षक व मुख्याध्यापक प्रतिज्ञापत्राची चौकशी करून दोषींना बडतर्फ करण्याची मागणी अन्याय निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन संघटनेच्या जिल्हाध्यक्ष अरुण रोडे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागात दिली असून संबंधितावर कारवाई न झाल्यास पुणे येथील शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पारनेर तालुक्यातील शिक्षण विभाग पंचायत समिती अंतर्गत असलेल्या काही शिक्षक व मुख्याध्यापकांनी दोन पेक्षा अधिक अपत्य असतानाही देखील प्रतिज्ञापत्रद्वारे खोटी माहिती दिलेली आहे आणि या संदर्भात नागरी सेवा लहान कुटुंब नियम प्रतिज्ञापत्र नियम 2005 अन्वये नमुना अ नियम 4 प्रमाणे प्राथमिक जिल्हा परिषद विभाग यांच्या स्तरावरून समिती नेमून सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्राची चौकशी करण्याचे निवेदनात म्हटले आहे. तर नागरी सेवा लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र नियम 2005 अन्वये खोटी माहिती देणाऱ्या दोन पेक्षा अधिक अपत्य असलेल्या शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना शासन परिपत्रकानुसार तत्काळ बडतर्फ करण्याचे आदेश देण्याची मागणी अन्याय निर्मूलन समिती सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आणि या प्रकरणात शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधितावर गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून वेतन वसूल करण्याचे म्हटले आहे. दोन पेक्षा अधिक अपत्य असलेले शिक्षक व मुख्याध्यापकांना बडतर्फ करा प्रकारचा नियम आहे. करिता सर्व शिक्षक बांधवांना ही अत्यंत महत्वाची बातमी असल्यामुळे या बातमीची लिंक सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तिथूनही सुद्धा आपण वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.